दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी भर दुपारी 1 वाजेच्या दरम्यान राजस्थानहून हैदराबादकडे जाणारी ट्रॅव्हल्स धुळे तालुक्यातील चौगाव गावापुढे असलेल्या घाटात रस्त्याच्या किनारी पलटली. या भीषण अपघातात ट्रॅव्हल्स चालकासह एक महिला व तिचे 1.5 वर्षाचे बाळ दगावले, तर 16 जण गंभीर जखमी झाले आहेत. अधिक वृत्त असे की राजस्थान हैदराबाद मिनी ट्रॅव्हल्स क्रमांक AR 11 B 5851 ही काल दुपारी 1 वाजेच्या सुमारास कुसुंबा मार्गे चौगाव गावाकडे जात होती. दरम्यान घाटावर ट्रॅव्हल्स चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅव्हल्स पलटली. रस्त्याच्या कडेला या अपघातात ट्रॅव्हल्सचा चालक हा गंभीर जखमी होऊन दगावला असून सहचालकाची प्रकृती गंभीर आहे. शिवाय ट्रॅव्हल्समधील प्रवाशी महिला व तिचे 1.5 वर्षाचे बाळही अपघातात गतप्राण झाले आहे. तसेच इतर प्रवाशीही जायबंदी झाले आहेत. सर्व जखमी प्रवाशांना रुग्णवाहिकेने तात्काळ हिरे वैद्यकीय रुग्णालय येथे उपचारार्थ हलवण्यात आले. या कामी जयेश पाटील, चालक राकेश साळुंके, सहचालक राजेंद्र पवार, डॉक्टर फैजान शाह, डॉक्टर रेहान शाह यांनी शर्थीचे प्रयत्न केले. दरम्यान मृतांची ओळख दुपारी उशिरापर्यंत पटलेली नव्हती. या अपघातात 35 ते 40 प्रवासी जखमी झाले आहेत. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.